नमस्कार, मी सौ वृषाली सुधाकर भाटे, वय एकाहत्तर, गाव कळवा, श्लोक निवड ब्याऐंशी. बहुनामया रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना, विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये Anuradha ताईंनी जो संदर्भ लावलेला आहे तो एका वेगळ्या पद्धतीने लावलेला आहे. रामनाम म्हणजे काम आणि काम म्हणजेच आयुष्यातलं ध्येय, ही जी सांगड आहे ही मला फार आवडली. आपल्या जीवनामध्ये आयुष्य जे आपलं आहे ते जगताना आपल्या डोळ्यासमोर ध्येयाचा ध्रुवतारा असला पाहिजे, तरच त्या जीवनाला काहीतरी अर्थ येतो. आता ध्येय तारा समोर ठेवला तर त्या ठिकाणी संकट येणार, भीती आहे, विरोध आहे, ही सगळी जी कारणं आहेत ही विषाइतकीच भयंकर आहेत. जे हलाहल शंकरांनी पचवलं तशा तऱ्हेचं हलाहल पचवण्याचं सामर्थ्य, त्या संकटावर मात करण्याचं सामर्थ्य आपल्याकडे असलं पाहिजे आणि तरच आपण ते ध्येय गाठू शकतो. आली जरी कष्टदशा पार, नटा किती धैर्य कदापि थोर, असं एका श्लोकारा श्लोककारांनी म्हटलेलं आहे की कितीही कष्ट येऊ देत, मार्गात अडथळे येऊ देत, थोर विभूती, महान विभूती आपल्या मार्गावरनं ढळत नाही. आणि हे ज्याला कळलं तो खरा महान, आणि हे ज्याला कळत नाही, ज्याच्या आयुष्यामध्ये काही ध्येयच नाही, तो दुर्दैवी, अभागी. आला आला प्राणी जन्मासी आला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला, अशी त्याची अवस्था. मग ध्येय गाठणारी जी माणसं आहेत त्याच्यामध्ये दिलेली जी उदाहरणं आहेत, जिजामातेचं आहे, मातेचं संगोपन आहे, मुलांचा अभ्यास आहे, ती मला आवडली. आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा ध्रुव बाळ आहे, प्रल्हाद आहे, वाल्या कोळी आहे की ज्यांनी अपार कष्ट सोसले ते ध्येय गाठण्यासाठी आणि खरोखरच ध्रुवाला आढळतारा मिळाला. तसं आपणही जर या संकटांवर मात केली, हे हलाहल, हे विष पचवलं संकटांचं, तर आपल्यालाही हे ध्येय मिळतं आणि त्या ध्येयाप्रत आपण जाऊन आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतो.
हे जे आहे हे मला खूप पटलं. आणि मग असं ध्येय ज्याच्याजवळ नाही त्याला कोण विचारणार? म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं ध्येय असलंच पाहिजे, तर या जीवनाला अर्थ येतो, तरच हे जीवन सफल होतं. आणि म्हणूनच हे हा श्लोक मला खूप आवडला. राम म्हणजे काम, काम म्हणजे ध्येय, आणि ह्या रामाला शरण जायचं, या ध्येयाला शरण जायचं आणि त्याचा ध्यास मनामध्ये लावून घ्यायचा, तरच आपलं जीवन सफल होतं. Anuradha ताईंना शुभेच्छा. त्यांनी हा उपक्रम छान घेतलेला आहे आणि त्यांच्या ह्या उपक्रमामध्ये मला सहभागी होण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल मी खूप आनंदा आनंदी आहे. धन्यवाद.